एक आनंदाची बातमी म्हणायला लागेल, कारण कात्रजच्या उद्यानात तुम्हाला वाघांसोबत सिंहही आता पाहायला मिळणार आहेत. गुजरातमधल्या सक्करबाग प्राणी संग्रहालयातर्फे कात्रज उद्यानाला सिंहाच्या नर मादीची एक जोडी देण्यात आली आहे आणि यातल्या सिंहाचं नाव तेजस आहे तर मादीचं नाव सुबी आहे. हे दोघे प्राणी संग्रहालयात चांगले रमल्यानं आता त्यांना पुणेकरांच्या दर्शनाला खुलं केलं जाणार आहे. या सिंहाच्या जोडीचा महिन्याचा खर्च पंचवीस ते तीस हजार आहे.
सुबे.
तेव्हा मुंबई महानगरपालिका जिजामाता उद्यानात पांढरे वाघ आणणार ही बातमी आलेली असतानाच आता कात्रजच्या उद्यानात आजपासून सिंह दर्शन पुणेकरांना घेता येणार आहे. गुजरातमधून सिंह आणि सिंहिणी हे एकत्र तिथं आणले गेलेले आहेत आणि पुणेकरांना आजपासून त्यांचं दर्शन घेता येणार आहे.